बातमी राजकीय वर्तुळातून. पोलिसांकडून बावनकुळेंच्या मुलाची चौकशी करण्यात येते. अपघातातील गाडी संकेत बावनकुळेच्या नावानं आहे. तर अपघातावेळी चालकाच्या बाजूला बसल्याची पोलिसांची माहिती. तर याच प्रकरणावरून विरोधकांकडूनही टीकास्त्र डागण्यात आलं होतं. नागपूर हिट अँड रन प्रकरणी बावनकुळे यांच्या मुलाचं नाव समोर आलं होतं. ती त्याची गाडी असल्याची माहिती समोर आली होती आणि हाच मुद्दा विरोधकांनी उचलून धरलाय.
ती गाडी हे संकेत बावनकुळे यांच्या नावावर असल्याचे निष्पन्न झालेलं होतं. त्याच्या अनुषंगाने आम्ही पुढील तपास केल्यानंतर आम्हाला ही माहिती मिळाली की त्याच्यामध्ये तीन लोक गाडीमध्ये होते. त्याच्यामध्ये ड्रायव्हर म्हणून अर्जुन हावरे, त्यानंतर संकेत बावनकुळे आणि रोनित चित्तमवार हे तीन त्याच्यामध्ये गाडीमध्ये होते. त्या अनुषंगाने आपण तिघांनाही काल इन्क्वायरीसाठी चौकशीसाठी बोलवलं होतं. त्यांची चौकशी केली आहे.
सर, ती संकेत गाडीत होता, कुठे बसला होता, कुठल्या सीटवर बसला होता, काय?
गाड्या ड्रायव्हर साईडच्या बाजूचे सीट आहे, फ्रंट साईडला बसलेला होता.